गेल्या काही दिवसांपासून Arattai ॲपची प्रचंड चर्चा सुरू आहे. तुमच्यापैकी अनेकांनी हे ॲप इन्स्टॉलही केलं असेल. व्हॉट्सअपला पर्याय म्हणून हे ॲप सध्या प्रचंड गाजतंय. गंमत म्हणजे फक्त काहीच दिवसात Arattai app देशातलं नंबर एक नेटवर्किंग ॲप म्हणून पुढं आलंय. Zoho या कंपनीच्या अंतर्गत हे ॲप चालवलं जातं आणि सध्या कंपनी मायक्रोसॉफ्ट आणि व्हॉट्सअपला देसी पर्याय म्हणून जोरदार टक्कर देताना दिसते. पण तुम्हाला माहिती आहे, या कंपनीचे मालक आजही एका गावात राहून साधं आयुष्य जगतात. कुठलीही महागडी गाडी न वापरता आपल्या सायकलीवरच गावभर फिरतात. मग या डाऊन टू अर्थ माणसाने इतकी मोठी दहा हजार कोटींची कंपनी सुरू कशी केली आणि इथपर्यंत त्यांनी प्रवास कसा केला, या व्हिडिओमधनं सगळी माहिती तुम्हाला सांगतो. Zoho कंपनी बनवणारे व्यक्ती म्हणजे Sridhar Vembu. सध्या सत्तावन्न वर्षांच्या असणाऱ्या वेंबू यांनी ही कंपनी वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षीच बनवली होती. आज या कंपनीचं व्हॅल्युएशन बारा पॉईंट चार अब्ज अमेरिकन डॉलर्स आहे, जे भारतीय रुपयांमध्ये एक पॉईंट तीन लाख कोटी रुपये. विशेष म्हणजे ही कंपनी अजूनपर्यंत शेअर मार्केटमध्ये लिस्टेड नाही आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे Sridhar Vembu यांनी ही कंपनी तयार करताना कुणाकडूनही एक रुपयाचंही फंडिंग घेतलं नाही. म्हणजेच त्यांची कंपनी Zoho ही बूटस्ट्रॅप झाली आहे. बूटस्ट्रॅप म्हणजे अशी कंपनी जी कोणीतरी त्यांच्या सेव्हिंग्ज आणि वैयक्तिक संसाधनांमध्ये इन्व्हेस्ट करून तयार केली आहे आणि कोणत्याही इन्व्हेस्टरकडनं पैसे त्यांनी घेतलेले नाही आहेत. Sridhar Vembu यांची ही सगळी स्टोरी एकंदरीत इन्स्पिरेशनल आहे. एकोणीसशे अडुसष्ट साली तमिळनाडूच्या तंजावूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात एका साध्या तमिळ ब्राह्मण कुटुंबात Sridhar वेंबूंचा जन्म झाला. त्यांचे वडील मद्रास उच्च न्यायालयात स्टेनोग्राफर म्हणून काम करायचे, तर आई घर सांभाळायची. श्रीधर यांचं बालपण तसं पाहिलं तर खूप साधं होतं, पण त्यांच्या मनात नेहमी काहीतरी मोठं करायचे असे स्वप्न होते. सायन्स आणि टेक्नॉलॉजीची त्यांना लहानपणापासूनच आवड होती आणि शाळेतही ते नेहमी टॉपवर असायचे. एकोणीसशे एकोणनव्वद साली श्रीधर यांनी I I T मद्रासमधनं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री घेतली. ही डिग्री त्यांच्यासाठी फक्त एक डिग्री नव्हती, तर तो त्यांच्यासाठी अमेरिकेत पोहोचण्याचा पासवर्ड होता. प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी एम एस आणि पी एच डी पूर्ण केली, जिथे त्यांनी वायरलेस कम्युनिकेशनवर संशोधन केलं. सॅन डिएगोमधल्या क्वालकॉममध्ये वायरलेस इंजिनियर म्हणून त्यांना नोकरी मिळाली. सॅन फ्रान्सिस्को बे एरियात राहताना ते सेंट जोन्स आणि प्लेझंटनमध्ये स्थिरावले. तिथे त्यांचा पगार चांगला होता, अलिशान आयुष्य होतं. पण श्रीधर यांच्या मनात एक अस्वस्थता होती. ते स्वतः यशस्वी होते, पण त्यांना आपल्या देशाची आठवण यायची. सिलिकॉन व्हॅलीतल्या चकाकीमागे त्यांना भारतातल्या ग्रामीण भागातलं चित्र दिसत होतं. बेरोजगारी, शिक्षणाची कमतरता आणि टेक्नॉलॉजीपासून वंचित असलेला भारत. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला, तो म्हणजे अमेरिकेतली चांगली नोकरी सोडण्याचा. आणि मग भारतात ते परत आले. चेन्नईच्या एका छोट्याशा अपार्टमेंटमध्ये सुरेश आणि राजू या त्यांच्या दोन भावांसोबत त्यांनी ॲडव्हेंटनेट नावाची एक कंपनी सुरू केली. त्याचं भांडवल म्हणजे काय, तर फक्त त्यांचं सेव्हिंग अकाउंट आणि एक ध्येय, ते म्हणजे नेटवर्क इन्स्ट्रुमेंटसाठी सॉफ्टवेअर डेव्हलप करणं. सुरुवातीला कंपनी खूप छोटी होती. ते तिन्ही भाऊ फक्त एका कम्प्युटरवर काम करायचे. पैशांची कमतरता होती, मार्केटमधलं competition, Indian I T sector सर्व्हिसेसवर अवलंबून असलेली मानसिकता, हे सगळे अडथळे होते. पण श्रीधर यांचा उत्साह खचला नाही, ते काम करत राहिले.
प्रत्येक रात्री ते तिघे जागून कोड लिहायचे. पहिल्या वर्षी कंपनीला फक्त काही हजार रुपयांच्या ऑर्डर्स मिळाल्या. भाडं भरण्यासाठीही ते कर्ज घेत होते. एकदा तर एका मोठ्या क्लायंटने पेमेंट थकवलं म्हणून त्यांची कंपनी जवळपास बंद होण्याच्या मार्गावरच होती. इतक्या प्रचंड अडचणींचा त्यांना सामना करावा लागायचा. दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला इंटरनेट क्रांती आली. श्रीधरांनी संधी ओळखली आणि क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअरवर आपलं लक्ष केंद्रित केलं. दोन हजार पाच साली त्यांनी Zoho क्रिएटर लॉन्च केलं. एका क्लिकमध्ये वेब ॲप्स बनवता येणारं टूल. या प्रोडक्टने बाजारात धुमाकूळ घातला. नेटफ्लिक्स, लोरियल, पेपाल यांसारख्या दिग्गज कंपन्या झोहोच्या कस्टमर झाल्या. दोन हजार नऊ साली ॲडव्हेंटनेटचं नाव बदलून Zoho कॉर्पोरेशन केलं गेलं. आज झोहोकडे पंचावन्नपेक्षा जास्त apps, C R M, E R P, productivity tools आणि दहा कोटींहून जास्त युजर्स आहेत. फायनान्शियल इयर दोन हजार तेवीसमध्ये कंपनीची कमाई आठ हजार सातशे तीन कोटी रुपयांपर्यंत पोहोचली, ज्यात नॉर्थ अमेरिकेतनं तीन हजार आठशे नव्याण्णव कोटी रुपये आले. पंधरा हजारांपेक्षा जास्त वर्कर्स, जगभरात डेटा सेंटर्स, हे सगळं त्यांनी स्वतःच्या जोरावर कुणाचीही फंडिंग न मिळवता मिळवलं. श्रीधर यांच्या अठ्ठ्याऐंशी टक्के शेअर्समुळे ते भारतातले एकोणचाळीसावे श्रीमंत व्यक्ती बनले आणि त्यांची नेटवर्थ आहे पाच पॉईंट पंच्याऐंशी अब्ज डॉलर्स. त्यांचं यश हे फक्त आकड्यात नव्हतं. श्रीधरांची खरी जादू होती ती त्यांच्या दृष्टिकोनात. ते म्हणतात, टेक्नॉलॉजी शहरांसाठी नाही तर गावांसाठी पाहिजे. दोन हजार चारमध्ये त्यांनी Zoho स्कूल सुरू केलं, ज्यात ते ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक सॉफ्टवेअर शिक्षण देतात. आज झोहोच्या पंधरा ते वीस टक्के इंजिनियर्सकडे कॉलेज डिग्रीही नाही आहे, पण तरीही ते उत्कृष्ट पद्धतीने काम करतात. दोन हजार एकोणावीस साली श्रीधर स्वतः तेनकासी जिल्ह्यातील मथरमपराई गावात गेले. सॅन फ्रान्सिस्कोची चकाचक सोडून स्थानिक टॅलेंटला घडवण्यासाठी ते या गावातच राहू लागले. तिथेच त्यांनी छोटंसं ऑफिस उघडलं, ज्यात शंभर ते दोनशे कर्मचारी काम करतात. आंध्र प्रदेशातल्या रेनिगुंडा इथेही त्यांनी असंच एक ऑफिस सुरू केलं. दोन हजार वीसमध्ये त्यांनी मोफत प्राथमिक शिक्षणासाठी रुरल स्कूल स्टार्टअप जाहीर केला. सौर ऊर्जेवर चालणारे पाच मेगावॅटचे फार्म उभारले, ज्याने सात हजार दोनशे टन कार्बनचा उत्सर्जन कमी केलं. दोन हजार एकोणीस साली त्यांना Ernst and Young Entrepreneur of the Year पुरस्कार मिळाला. दोन हजार एकवीसमध्ये त्यांना पद्मश्रीने सन्मानित केलं गेलं आणि त्याच वर्षी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळावर त्यांची नियुक्तीही झाली. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये श्रीधर यांनी सीईओ पद सोडलं आणि चीफ सायंटिस्ट ते बनले, कारण त्यांना रिसर्चवर फोकस करायचा होता. आज Zoho जगातल्या आघाडीच्या क्लाउड कंपन्यांपैकी एक आहे आणि त्यांचं व्हॉट्सअपला टक्कर देणारं Arattai appही सध्या देशभरात गाजतंय. त्यांच्या नावाची फारशी चर्चा नव्हती, पण भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यामुळे ते अचानक चर्चेत आले. खरं तर त्यांनी एका पत्रकार परिषदेत एक प्रेझेंटेशन दिलं, जे मायक्रोसॉफ्टच्या पॉवर पॉईंट किंवा गुगलवर तयार केलं नव्हतं, तर झोहोवर तयार केलं होतं. त्यांनी त्या पत्रकार परिषदेत त्यावर चर्चा केली, ज्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि लाखो भारतीयांना झोहोची माहिती मिळाली. आणि Zoho हे नाव आज प्रत्येक भारतीयाच्या ओठावर आहे. पण त्यापेक्षा जास्त चर्चा आहे ती Sridhar Vembu यांच्या गावात राहून आपला साधेपणा जपण्याची. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवायची असेल तर आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.